नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, आपल्या फार्मच्या बाहेरचं लोकेशन कसं आहे. आपल्या फार्मच्या बाहेरचं लोकेशन एकदम असं जबरदस्त आहे. इथे जाग्यावर विहीर, इथं आपली केळीचा बाग, केळी पण आता लागलेली त्याला, काही लागत आहे. तेच साईडला पलीकडं चाऱ्याचं नियोजन आणि हा आपला शेळीपालनाचा फार्म. तर शेळीपालनामध्ये असे एक दोघाचे जर असे मला कॉल आले, तर त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही नोकरी करतो आहे, नोकरी म्हणजे अशी प्रायव्हेट नोकरी कंपनीमध्ये, तर आम्ही नोकरी सोडून एक शेळीपालन करायचा विचार चालू आहे, पण मग नोकरी सोडून चालू आहे. तर कसं आहे माहिती आहे का, ज्या त्या माणूस क्षेत्रात असलं तर त्या क्षेत्रात माणूस समाधानी राहत नाही. मग ते भले पैसा त्या क्षेत्रात जास्त कमवत असला तरी त्याला त्याचं क्षेत्र कधी कमी म्हणजे पैसा येत नाही जास्त असं वाटतं, आणि दुसऱ्याचं पाहून असं वाटतं की दुसऱ्या क्षेत्रामध्ये भरपूर पैसा आहे. तर तसं काही नाही आहे, कारण की ज्या त्या क्षेत्रात माणूस जेवतो माणूस परेशानच असतो. कारण की मी शेळीपालन करतो आहे, तर समोरच्या पाहणाऱ्या व्यक्तीला असं वाटतं की हा माणूस लय पैसा कमवत असेल. कोणी नोकरी करतं आहे तर मला तेच पाहून असं वाटतं की हा माणूस सुखी असेल, हा माणूस नोकरीत चांगला पैसा कमवत असेल. पण मग असं काही होत नाही, कारण की ज्याची त्याची परेशानी ज्याला त्याला असतीच. कारण की नोकरीवाल्याला वाटतं शेतकरी सुखी, शेतकऱ्याला वाटतं नोकरीवाला सुखी, शेतकऱ्याला वाटतं व्यापारी सुखी, व्यापारीला वाटतं विकणारं सुखी सुखी. पण मग समाधान मानणं हे आपण ज्या त्या याच्यात काम करतो त्याच्यातच समाधान मानणं हे गरजेचं असतं. कारण की आपण एक शेळीपालन जर ते ते जर नोकरी सोडून शेळीपालनाकडे आली तर शेळीपालनात जर कसं आहे, इन्व्हेस्टमेंट नवीन नवीन भरपूर करावं लागते आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर पैसा हा काही लगेच मिळत नाही. तर पैसा मिळण्यासाठी जवळपास 6 महिने तरी वाट पाहावं लागते. कारण की 6 महिने याच्यासाठी की शेळी जाणल्यानंतर तिच्या पिल्लं विकल्यानंतर 6 आणि 8 महिने जवळपास, 6 महिने तिचं गाभण काळ, 2-3 महिने पिल्लू विकायला तर 8 महिने जवळपास वाट पाहावं लागते का याच्यासाठी की आपल्याला त्यातून इन्कम मिळेल. नोकरीचं कसं आहे, महिना भरला की त्याचं पगार होतीच, ती भलेही 10,000 हो, 20,000 हो की 50,000 हो. यांचं असं आहे की 6 महिने वाट पाहावं लागते, तर त्यासाठी नोकरी सोडून शेळीपालन करणं एवढं योग्य नाही आहे. तर ते पण चालू पाहिजे नोकरी आणि शेळीपालन त्याच्यानुसारच चालू करा. ज्यावेळेस शेळीपालनातून इन्कम जास्त वाटेल नोकरीपेक्षा 1, 2, 3, 5 पट इन्कम जास्त वाटलं तरच शेळीपालन चालू करा, नाहीतर मग तोट्यात जाशाल. कारण की तिकडं पण नोकरी सोडशाल, इकडं पण हे सोडून दे, इकडं पण हे अधुरं राहील, म्हणजे सगळं जीवनाची बेजारी होऊन जाईल. तर त्याच्यासाठी असं नाही आहे की आपण नोकरी करतो आहे, माणूस ठेवला तो शेळीपालन करेन, तो चारा व्यवस्थापन करेन का शेळी रोगराई, हे नोकरीवाला नोकरीला असून त्यांचा कुठला माणूस करू शकत नाही. कारण की त्या माणसाला एवढी काही माहिती नसती, कारण की ते एवढं काही हुशार नसतो, त्याला बस दिन जाऊ पैसा हो अशी त्याची गंमत असते. त्याच्यामुळे आपण जर नोकरी करून शेळीपालन करायचा विचार करत असाल तर आपल्या गावाजवळ कधी शेळीपालन नोकरी असली आणि आपण तिथं जाऊ शकतो, 1-2 तास पाहू शकतो, रात्री तिथं जाऊ शकतो, अशाच ठिकाणी आपण शेळीपालन चालू करा. कारण की हे दिसतं तेवढं सोपं नाही आहे. याला आपल्याला वाटतं की बस 2 टाईम चारा टाकायचा, एक टाईम पाणी ठेवायचं, बस झालं कार्यक्रम. हे असं नाही आहे. हे आपल्याला चालू केल्यानंतर कळतं की याच्यामागं नुकसान किती आणि फायदा किती, शेळीला कधीही काही होऊ शकतं. तर एक माणूस कंटिन्यू तिथं असणं गरजेचं आहे, कारण की कधी कोणत्या काळी काय संकट येतील ते कोणाला आपल्याला विचारून येत नाही. त्याच्यामुळे जर चालू करत असाल तर आपण तिथं आसपास आपलं त्या एरियामध्ये आपलं आपण राहायला पाहिजे. तर आपण कुक्कुटपालन पण करतो, प्युअर 100% गावरान, त्याच्यामागे आफ्रिकन बोर शेळीपालन. पूर्ण आपल्याकडे टोटल मोठाले शेळ्या 15 शेळ्या आहे आणि छोटाले पिल्लं जे येतील ते एक 6 पिल्लाच्या आसपास पिल्लं आहे. आणि आता पूर्ण शेळ्या आपल्या प्रेग्नेंट आहे, तर पूर्ण शेळ्याची एकदाच आपले पिल्लं होतील, तर त्याच्यापासून आपल्याला होणारे इन्कम ही एकदाच मिळेल. तर याच्यामध्ये असं इन्कम मिळालं नाही का महिन्याला आपलं इन्कम आहे का रोज इन्कम आहे असं नाही. 6 महिन्याला एका शेळीपासून प्रॉफिट भेटतं. एका शेळीपासून 6 महिने आपल्याला दम मारावा लागतो की आपलं जर पूर्ण शेळीवरच खर्च धकत असला तर शेळीपालन करणे एवढं काही आपलं त्याच्यावर खर्च धकू शकत नाही. आपण शेडमध्ये लाईटची व्यवस्था केली आहे. रात्रीच्या वेळेस एकदम जबरदस्त लाईट असतात त्याचे.
रात्रीचाही आपण एखादा फोटो व्हिडिओ टाकू. जर का कोणी शेळीपालन करत असेल तर त्या ज्यांना कोणाला काहीच माहीत नाही शेळीपालनामध्ये काय आहे, तर त्यांनी सुरुवातीला एक 5 शेळ्या घ्यायला पाहिजे. 5 शेळ्या घेतल्यानंतर त्यांना कळेल की शेळीपालनामध्ये काय असतं. एक दोन शेळी घेऊन त्यात काही कळत नाही. जास्त घेतल्या, 5 एक घेतल्या, त्याच्यानुसारच आपल्याला एक आयडिया येते. बरं, 5 शेळ्या घ्यायला पैसे नसतं कोणाकडं, तर त्यांनी एवढ्या मोठ्याला घेऊ नये. छोटे छोटे पिल्लं घेऊन, एक छोट्याला पिल्लं घेऊनही चालू केलं म्हणजे एक अनुभवासाठी तरी चांगलं. आणि आमचं कसं आहे, सगळं आता घरचं झालेलं आहे, तर आपल्याला यातून नफाच मिळणार आहे, तोटा तर काही होणार नाही. कारण की आपलं विकतचं काहीच नाही, चारा घरचा आहे, शेळ्या घरच्या आहे, बस त्यांची पिल्लेही घरचे येणार आहे. शेड पण होऊन गेलं, असं नाही की आपल्याला शेड बांधायचं असा विषय नाही आहे. तर आपल्याला जे इन्कम मिळेल ते आपलंच राहील. तर जे कोणी नोकरी करत असाल, नोकरी सोडून शेळीपालनाकडे वळत असेल तर त्यांनी नोकरी सोडू नये, नोकरी चालू असू द्यायला पाहिजे आणि त्याच्यातच शेळीपालन ही शेळ्या घ्यायला पाहिजे. जेव्हा आपल्याकडे शेळीची इन्कम वाढेल त्यावेळेस आपण नोकरीचा सोडायचा विचार करायला पाहिजे, कारण की शेळीपालन दिसतं एवढं सोपं नाही आहे. आणि 10-5 शेळ्यामध्ये कोणाचंही पोट भरू शकत नाही. ज्याच्याकडे एक 50-20 प्लस शेळ्या आहे त्याच्यातच त्यांचंच एक उदरनिर्वाह होऊ शकतो शेळीपालनामध्ये, कारण की कमी याच्यामध्ये होऊ शकत नाही. आणि आपल्याला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस हे विकल्या जात नाही. नोकरीचं कसं आहे, एक महिना ओलांडला की पेमेंट येतं, यांचं तसं नाही आहे. विक्री होऊ शकते, पण मग गावरान शेळीपालन करावं लागेल. गावरान शेळीपालन केल्यानंतर त्यात पैसा एवढा काही असा पैसा नसतो गावरान शेळ्यामध्ये. तरी बोर कधी घ्यायच्या तर आपल्याला एक विक्रीचं हे व्यवस्थापनही चांगलं करावं लागेल, विक्रीचं मार्केटिंग ही जबरदस्त करावं लागते, त्यावेळेस ही बोर शेळ्याची विक्री होती. नाहीतर असं घरी बसल्या विक्री होत नाही. कुठंही पोस्ट नाही केली, कोणालाही माहीत नाही झालं तर विक्री होत नाही. Instagram, Facebook, YouTube channel, WhatsApp group याच्यावर सगळीकडं मार्केटिंग करावं लागते, त्यावेळेस ही विक्री होती. आणि नाहीच विक्री झाली, कटिंगलाही दिलं तर काही एवढं काही नुकसान होत नाही. कटिंगच्या हिशोबाने जर काम करत असाल, एक गावरान शेळ्या घेऊन, बोर बोकड घेऊन त्यांना क्रॉस करून विक्री केली तरी चालेल. तर धन्यवाद, चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ तर आपण खूप मोठा होऊ शकतो, पण त्याच्यामध्ये काही टायमिंगचं बंधन असतं, त्याच्यामुळे आपण एक व्हिडिओ कमी वेळेचा बनवू. तर धन्यवाद, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा.